तथा स्वीपचे नोडल अधिकारी ग्रामीणचे आदरणीय सूर्यवंशी साहेब, नगरपालिकेचे मुख्याधिकारी पाटील साहेब, जे स्वीपचे शहरी भागाचे या ठिकाणी नोडल अधिकारी आहेत, सर्व तालुक्यातील खाते प्रमुख या ठिकाणी सीडीपीओ साहेब उपस्थित आहेत, जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, बिरारी साहेब उपस्थित आहेत, सर्व तालुकास्तरीय अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या विद्यालयाचे प्राचार्य पाटील सर, त्यांचा सर्व स्टाफ, माझे सर्व केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी, सर्व शिक्षक बांधव, जनता विद्यालयातील सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्यांचे विद्यार्थी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पेठ नंबर 1, पेठ नंबर 2.
पंचायत समिती सादर करीत आहोत पथनाट्य मतदान करा मतदान करा. लेखक आणि दिग्दर्शक Pramod Ahire सर. यातील कलाकार दोनवाडी शाळेचे विद्यार्थी सादर करीत आहोत पथनाट्य मतदान करा मतदान करा. मतदान करा, मतदान करा, सर्वांनी मतदान करा, मतदान करा, मतदान करा, सर्वांनी मतदान करा. अहो, मतदानावर बहिष्कार का टाकता? त्यापेक्षा तुम्ही 100% मतदानाची बातमी द्या. आपण लोकशाही राज्यात राहतो, आपण सर्वांनी मतदान केलंच पाहिजे. पण
जनता विद्यालयाच्या ग्राउंडवर जाणार आहोत आणि त्या ठिकाणी या रॅलीचा समारोप होणार आहे.
उत्सव निवडणुकीचा जाणीव ठेवे हक्काची, जाणीव ठेवे हक्काची.
त्या मतदाराने जागृत व्हावे, योग्य प्रतिनिधी आपला निवडून द्यावा आणि म्हणून आपण त्या मतदारामध्ये जास्तीत जास्त मतदान करण्यासाठीची जनजागृती करत असतो.
आज 60 वर्षाचा म्हातारा झालोय, हे पा केस पिकलंय, पण कधी मतदान चुकवणार नाही मी मित्र आहो. पण माझी डोशी पकी चॅप्टर.
निवडणुका आल्या, मतदान आला, ते दिवशी कुठेतरी लोकून राहते. पण तिला हे वेळा समजावून सांगायला लागल, हे मतदान आपल्याला करायला लागल, ती आपली जबाबदारी आहे. माझी डोशी पाहायची आहे. हा बोलून घेतो मग. डोशे, ए डोशे, अव ठके, ए ठके.
काय रे डवर, का का दोता आला जातोस? मला नाव बिव आहे का नाही?
अव तुझं नाव करीना असता, कॅटरीना असता तर नावाने हाक मारतो. ह्या ठके का तुझं नाव झालं का?
जे उमेदवार चांगले काम करेल त्यालाच आम्ही मतदान देऊ. अमित शहाचा नको भास, आम्हाला हवा फक्त विकास.
लोकतंत्र का पावन त्योहार आ गया है. लोकतंत्र का पावन त्योहार आ गया है. जनगण मन की नींव का लो आधार आ गया है.
त्या आपल्या नोंदणी कार्यालय किंवा तहसील कार्यालयात जाऊन नोंदणी करायची. त्यासाठी जन्माचा दाखला, शाळेचा दाखला, आधार कार्ड घेऊन फॉर्म भरून द्यायचा की झालं, एवढंच आहे की.
बरं बरं, आताच आम्ही जाऊन नाव नोंदणी करून येतो. मानवी साखळी आज या ठिकाणी केली, आपण रॅली काढली, ठिकठिकाणी आपण पथनाट्याद्वारे या ठिकाणी मतदानाची जनजागृती या ठिकाणी केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जगातली बलाढ्य अशी लोकशाही ही आपल्या भारत देशाची आहे आणि ह्या भारत देशाची निवडणूक 16 मार्च 2024 रोजी या ठिकाणी माननीय भारत निवडणूक आयोगाने जाहीर केलेली आहे आणि त्या दिवसापासून या ठिकाणी आदर्श आचारसंहितेचं पालन आपण सर्वजण करत आहात. आणि अशा या बलाढ्य लोकशाहीच्या भारताच्या ह्या निवडणुकीसाठी आपल्याकडे आपल्या मतदारसंघामध्ये पाचव्या टप्प्यामध्ये म्हणजे 20 मे 2024 रोजी मतदान होणार आहे. 18 वर्ष पूर्ण झालेल्या मतदारांची नाव नोंदणी त्या ठिकाणी केली आहे. त्यानंतर आपण सर्व महाविद्यालयांमधून विद्यालयांमधून निबंध स्पर्धा घेतल्या, चित्रकला स्पर्धा घेतल्या, पथनाट्य घेतल्या, घोषवाक्य पोस्टर बनवलं, अशा वेगवेगळ्या स्पर्धा आतापर्यंत आपण घेत आलेलो आहोत. आपण सगळ्यांनी आपल्या आई बाबांना पत्र सुद्धा लिहिलेलं आहे. पत्राद्वारे आपण आवाहन केलेले की आई बाबा मतदान करा. मतदानाच्या दिवशी आपण कुठेही सुट्टीचा आनंद न घेता की त्या दिवशी आपण मतदानाला बाहेर पडलं पाहिजे.
काही घरात आपले मेंबर्स आहेत, सदस्य आहेत, त्यांना जर आपण मतदान करण्यासाठी आव्हान केलं, त्यांनी मतदान केंद्रापर्यंत पोहोचवलं तर नक्कीच आपली मतदानाची टक्केवारी वाढेल. तालुक्यातील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी देखील आपण सगळ्यांनी या मतदान टक्केवारीसाठी काळजी केली, आपण व्यवस्थित नियोजन केलं तर नक्कीच आपलं मतदानाची टक्केवारी वाढेल.
ती मानवी साखळी करून आपण पूर्ण शहरातून रॅली काढली आणि मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जनजागृती केली. त्याचबरोबर इथे मी 2-3 पथनाट्य बघितले, अतिशय उत्कृष्टरित्या पथनाट्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये मतदान नोंदणीसह ओल्ड एज म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहे 85+ यांचं मतदान कसं करावं याची पण माहिती दिली.